नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्याचं उपमुख्यमंत्री पद नेमकं कोणाला दिलं जाईल याबाबत चर्चा सुरू आहे. तसंच अजित पवार यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्ष कोण, तसंच उपमुख्यमंत्रीबाबत सुद्धा चर्चा सुरू आहे. आणि अजितदादांच्या निधनानं महाराष्ट्रभर हळहळ निर्माण झालेली आहे. त्यातच एक उमदं नेतृत्व, बोलकं नेतृत्व, अजितदादांची जी पकड प्रशासनावरती होती, असा एक नेता हरपल्याची खंत महाराष्ट्रभर आहे. आता हे सगळं असलं तरी नेमकं राष्ट्रवादी आता पुढं कोण चालवणार? प्रफुल्ल पटेल याचे अध्यक्ष होणार का अं, छगन भुजबळ होणार? हे जे ज्येष्ठ नेते आहेत, ह्या ज्येष्ठ नेत्यांपैकी नेमकं कोणाचं नाव, का सुनेत्रा पवार या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्ष होणार, का दोन्ही राष्ट्रवादी विलनी विलनी होणार, म्हणजे दोन्ही राष्ट्रवादीचं मनोमिलन होईल का? याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय आपण. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये कधी नव्हे एवढा ट्विस्ट निर्माण झालेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांचं निधन झालं. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उठाव केला. चाळीस एक्केचाळीस आमदार घेऊन भारतीय जनता पक्षामध्ये सोबत भारतीय जनता पक्षाच्या सोबत गेले आणि महाराष्ट्राच्या राज्यामध्ये राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठ्या घडामोडी घडल्या. अजित पवार गटाला दहा मंत्रिपद देण्यात आली, तर अजित पवार हे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री सुद्धा झाले. त्यांचे अमित शहा यांच्याशी जवळचे संबंध निर्माण झाले. आणि ह्या सगळ्या घडामोडी चालू असताना अजित पवार यांचं अचानक निधन झालं विमान अपघातामध्ये. आता निधन झाल्यानंतर आता काहीशी चर्चा आता सुरू झाली की बाबा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष हा विलनीकरणाच्या चर्चा सुरू होत्या, म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार होत्या आणि त्याची सगळी सूत्र अजित पवार यांच्याकडे जाणार होती.
परंतु आता अजित पवारानंतर जी अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, या राष्ट्रवादी काँग्रेसचं अध्यक्ष कोण होणार ही चर्चा महाराष्ट्रभर सुरू झाली. त्यातच महाराष्ट्र राज्याचं उपमुख्यमंत्री हे सुद्धा कोण होणार ह्याची सुद्धा चर्चा आता जोर धरू लागलेली आहे. आणि ती चर्चा काहीशी धुसर आहे का निसर आहे का कशी आहे ते सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. बघा, प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून प्रफुल्ल पटेल यांच्याकडे बघितलं जातं. प्रफुल्ल पटेल यांना राष्ट्रवादी काँग्रेसचं राष्ट्रीय अध्यक्ष केलं जाईल का, त्याबाबत सुद्धा चाचपणी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची एक बैठक सुरू आहे. कालच त्यांनी जाहीर केलं की आज त्यांची दुपारी कॅबिनेट राष्ट्रवादी काँग्रेसचे जे वरिष्ठ सगळे मंत्री आहेत, आमदार आहेत, या खासदार आहेत, प्रदेशाध्यक्ष यांच्या सगळ्यांची मुंबईमध्ये एक मीटिंग होणार आहे आणि त्या मीटिंगमध्ये ठरणार आहे की नेमकं राष्ट्रवादी काँग्रेसचं राष्ट्रीय अध्यक्ष कोणाला करायचं, तसंच महाराष्ट्र राज्याचं उपमुख्यमंत्री पद हे सुद्धा कोणाच्या वाट्याला जाईल हे सुद्धा तिथं ठरणार आहे. तर रात्रीच जय पवार, पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार ज्या अजित पवार यांच्या ज्या पत्नी आहेत ह्या मुंबईमध्ये दाखल झालेल्या आहेत. काल अजित पवारांचा सावडायचा कार्यक्रम संपला आणि त्यानंतर ती लगेच मीटिंग ठेवण्यात आली, कारण की हे पद सुद्धा जास्त काळ रिक्त ठेवली जात नाहीत, असं काहीसं चित्र असावं. तर या आता बैठकीला प्रमुख उपस्थित म्हणजे प्रमुख जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे वरिष्ठ नेते म्हटलं जातं ते प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ असतील किंवा ज्येष्ठ मंत्री जे आहेत हे सगळे त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्याच्यामध्ये एकमतानं कोणाच तरी नाव राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी ठरल आणि त्यानंतर मात्र त्यांच्या एका नावावरती शिक्कामोर्तब केली जाईल. तर प्रफुल्ल पटेल यांना राष्ट्रवादीचा अध्यक्ष केलं जाऊ शकतं का, ती सुद्धा चर्चा आहे की ते सुद्धा ज्येष्ठ आहे, प्रफुल्ल पटेल आहेत, त्यांचं सुद्धा नाव आघाडीवरती असू शकतं. तसंच छगन भुजबळ हे सुद्धा ज्येष्ठ मंत्री आहेत आणि छगन भुजबळ सुद्धा समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. तसंच त्यांचं ते सुद्धा अनेक वर्षापासून आमदार आमदार आणि मंत्री आहेत महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये. ते सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे अतिशय विश्वासू नेते असंही मानलं जातं. त्याचबरोबर त्यांचे अनेक म्हणजे जसं सुनील तटकरे असतील, हे जे ज्येष्ठ मंडळी आहे सगळी ज्येष्ठ, दिलीप वळसे पाटील असतील, हे ज्येष्ठ मंडळी सगळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत. परंतु स्व दिलीप वळसे पाटील यांनी तर मंत्रिमंडळात जाण्याला सुद्धा नकार दिला होता, त्याच्यामुळे ते राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष होणार नाहीत होणार नाहीत. आता काही जणांचा सूर असा सुद्धा निघू शकतो की बाबा जे सगळे आमदार आहेत, समजा एक्केचाळीस आमदार आहेत, त्याचबरोबर एक खासदार, प्रदेशाध्यक्ष, ही जी सगळी मंडळी आहे, मंत्रिमंडळ आहे, मंत्रिमंडळात जे मंत्री आहेत, या सर्वांची मीटिंग झाल्यानंतर मात्र ह्याच्यातून एक सूर असा निघू शकतो की सुनेत्रा पवार ज्या अजित पवार यांच्या पत्नी आहेत, गेल्या वेळेस त्यांनी बारामती लोकसभेची निवडणूक लढवली होती, त्या आजपर्यंत कधी राजकारणात नव्हत्या. सामाजिक कार्यक्षेत्रामध्ये त्यांचा उल्लेखनीय काम असायचं, सामाजिक कामकाजामध्ये त्यांचा सहभाग असायचा. त्या सुनेत्रा पवार ह्या बारामतीच्या राजकारणामध्ये, राज्याच्या राजकारणामध्ये अचानक त्यांना आणलं गेलं. म्हणजे दोन हजार चोवीसची जी लोकसभेची इलेक्शन झाली, लोकसभेची जी निवडणुका झाल्या, या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये त्यांना अचानक आणलं गेलं आणि सुप्रिया सुळे यांच्या विरोधात त्या बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली त्यांनी. काहीसा थोड्याफार मतांनी त्यांचा पराभव झाला, परंतु पराभव झालेला असताना सुद्धा त्यांना राज्यसभेवरती घेतलं गेलं. राज्यसभेवरती त्या आता दिल्लीला म्हणजे खासदार आहेत. त्या सक्रिय राजकारणामध्ये आता स- सक्रिय झालेले आहेत, राजकारणामध्ये सहभाग त्यांचा नोंदवला गेलेला आहे. आणि असंच काहीच आता त्यांचं नाव सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षपदी त्यांचं नाव येऊ शकतं. त्याचबरोबर त्या राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या होऊ शकतात, असंच काहीसं चित्र. म्हणजे त्यांचं नाव सध्या तरी आघाडीवरती आहे आणि त्यांनाच राष्ट्रवादी काँग्रेसचं अध्यक्ष केलं जाईल असं हे चित्र सध्याचं आहे. अनेक जे इतर जे मंत्री आहेत, नेते आहेत, या सर्वांनी सांगितलं गेलेलं आहे की बाबा सुप्रिया सुळे यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती, तर सुनेत्रा वहिनी यांनाच राष्ट्रवादी काँग्रेसचं राष्ट्रीय अध्यक्ष करू. त्यानंतर आता हा पेच मिटल्यानंतर उपमुख्यमंत्री पदाचा सुद्धा पेच आहे. उपमुख्यमंत्री सुद्धा छगन भुजबळ यांनी वारंवार म्हणजे छगन भुजबळ हे सुद्धा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री होते, अनुभवी मंत्री आहेत. तर नरहरी झिरवळ जे आहेत त्यांनी कालच शंका व्यक्त केली की बाबा सुनेत्रा वहिनी यांना उपमुख्यमंत्री करावं आणि आमचा सगळ्यांचा त्यांना पाठिंबा असेल असं सुद्धा त्यांनी सांगितलं गेलेलं आहे. म्हणजे आजच्या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं राष्ट्रीय अध्यक्ष कोण असेल तर ते सुनेत्रा वहिनी असतील असं सुद्धा शक्यता आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचं उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री जे अजित पवारांकडे जी खाते होती ती खाते सुद्धा सध्या आता मुख्यमंत्र्याकडे गेलेली आहेत आणि ती खाते सुद्धा जर सुनेत्रा वहिनी ह्या जर उपमुख्यमंत्री झाल्या तर ती खाते सुद्धा सगळी त्यांच्याकडे दिली जातील. परंतु आता अर्थ खात्याचं जे बजेट मांडायचं आहे हे मात्र आता ते मागं राहिलेलं आहे, तर ते बजेट मात्र देवेंद्र फडणवीसच मांडतील असंही सध्याचं चित्र दिसतंय. कारण की सुनेत्रा वहिनी ह्या पदभार हाती घेतील, पदभार हाती घेतल्यानंतर कामकाजाला सुरुवात करतील, तोपर्यंत अर्थ खात्याचं बजेट मांडायचं असतं, हे बजेट मात्र देवेंद्र फडणवीस मांडतील. परंतु आज सुनेत्रा वहिनी, सुनेत्रा पवार यांचे मात्र उपमुख्यमंत्रीपदी आजच शपथविधी होऊ शकतो असंही राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही मंत्र्यांनी तसंच जे ज्येष्ठ लोक आहेत यांनी सांगितलेलं आहे की सुनेत्रा वहिनी याच महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री होतील. आज जी त्यांची बैठक आहे ही बैठक झाल्यानंतर मात्र ह्या बैठकीमध्ये हे सगळं ठरल आणि त्यामध्ये राष्ट्रवादीचं अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री हे सुनेत्रा पवार यांच्याकडं जाण्याची शक्यता आहे मित्रांनो. तशा पद्धतीनं सध्याची वाटचाल सुरू आहे आणि त्याच्यासाठीच ते मुंबईला रवाना झालेले आहेत रात्रीच. आणि आज त्यांचं पाच साडेपाच वाजताच्या दरम्यान राज्यपालांकडे शपथविधी होईल. राज्यपालांच्या उपस्थितीमध्ये त्याला त्या कार्यक्रमाला देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे ही सुद्धा सगळी मंडळी उपस्थित राहतील. राष्ट्रवादी काँग्रेसचे काही ज्येष्ठ मंत्री सुद्धा उपस्थित राहतील आणि या उपस्थितीमध्ये सुनेत्रा पवार ह्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. असंच काहीसं चित्र महाराष्ट्राचं सध्या तरी आपल्याला दिसतंय. म्हणजे महाराष्ट्राला जे अजित पवारांच्या निधनानं जी पोकळी निर्माण झाली होती, ही पोकळी भरून काढण्यासाठी सुनेत्रा पवार यांच्या खांद्यावरती ही सगळी जबाबदारी दिली जाऊ शकते. पण अजित पवारांनी जे काम केलं ते अजित पवारांचा जो काम करण्याचा जो ट्रेड आहे, पहाटे उठणं, लवकर जाणं, हा सुनेत्रा वहिनी यांना जमतोय का हे सुद्धा बघणं तितकंच गरजेचं आहे. परंतु सध्या तरी सुनेत्रा पवार यांचीच महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी वर्णी लागेल हेच तितकं खरं. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.